न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rashtrawadi Congress party आणि लोक हक्क फाउंडेशन shrirampur आयोजित स्वर्गीय अशोकराव तुपे पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळा आणि पत्रकार कार्य गौरव समारंभ 2025 माजी आमदार लहू कानडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतंय. अधिक त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हे पूजन आपण या ठिकाणी करतो आहोत.
प्रामुख्याने आपण जर सामना या वृत्तपत्रावर एक मोरबाईची गोष्ट प्रबोधनकार ठाकरे यांची खिचो न कमाल को.
या ठिकाणी करायचं आहे अशी आपल्याला विनंती आहे. निमित्तानं या ठिकाणी नक्की झाला पाहिजे. अगदी मनपूर्वक या ठिकाणी नक्की झाला पाहिजे. हा डाव्या बाजूला हा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय लहूजी कानडे साहेब अनुराधा ताई त्याचप्रमाणे सन्माननीय ज्ञानेशजी गोवले,
लोक हक्क फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा यंदाचा स्वर्गीय अशोक तुपे पत्रकारिता पुरस्कार दैनिक लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांना देण्यात आला.
कार्यकर्ते कार्यरत असणारे सन्माननीय विश्वनाथजी आवटी साहेब, जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी गाडेकर, राज्य पत्रकार परिषदेचे स्वीकृतीचे सदस्य सन्माननीय प्रकाशजी कुलते साहेब, दूरदर्शनचे सन्माननीय ज्ञानेशजी गोवले साहेब नक्कीच झाला पाहिजे. खरी तर ही ग्रंथ संपदेची आगळी वेगळी भेट आपण मान्यवरांना या निमित्तानं देतो. त्याचप्रमाणे स्वर्गवासी अशोकराव तुपे पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळा आणि सर्व पत्रकारांचा हा कार्यगौरव
तसेच विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यावेळी माजी आमदार लहू कानडे हे अध्यक्षस्थानी होते, तर उद्योजक सारंगधर निर्मळ, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक, लोक हक्क फाउंडेशनचे समन्वयक अशोक नाना कानडे, इतर मान्यवर, मतदारसंघातील सर्व पत्रकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला विनंती आहे आपला आपण या ठिकाणी स्वीकारावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. सन्माननीय प्रकाशजी गोवले साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर सन्माननीय हा सन्मान या ठिकाणी लगेच. त्यानंतर सन्माननीय बाळासाहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतो. यानंतर अनिलजी चांदोरकरांना विनंती आहे आपण विनंती आहे हा सन्मान सन्माननीय ज्ञानेशजी गवले, आदरणीय ज्येष्ठ पत्रकार भास्करराव दुधागडे आपल्याला विनंती आहे आपण हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. पत्रकारितेमध्ये उपस्थित मान्यवरांचा त्यानंतर सन्माननीय सुनीलजी मुक्तासर या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी स्वीकारावा. आणि सर या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारतायत. मुकेशभाई सावंत आपल्याला विनंती आहे आपला सन्मान आपण या ठिकाणी स्वीकार. विनंती आहे आपला सन्मान आपण या ठिकाणी लगेच. वृत्तपत्र आपलाही सन्मान या ठिकाणी होतो. त्याचप्रमाणे सन्माननीय देवीदासजी देसाई सर, आपल्यालाही विनंती आहे, एकांतजी शेख आपला सन्मान या ठिकाणी होतो. त्याचप्रमाणे
यावेळी लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांनी शिव शाहू फुले आंबेडकरी विचार आणि आजचे महाराष्ट्रातील राजकारण यावर मार्गदर्शन केले.
दिवंगत अशोकरावजी तुपे यांच्या सन्मानाचा जो पुरस्कार देण्यात येतो, त्या समारंभासाठी जमलेले आपण सर्वजण,
तसेच आपल्या अध्यक्षीय भाषणात माजी आमदार लहू कानडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
समारंभाचे अध्यक्ष माजी आमदार लहूजी कानडे, लोकमत मी सुरुवातीलाच अशोकरावांना अभिवादन करतो. साधारण 2 आठवड्यांपूर्वी मला कानडे साहेबांचा फोन आला की लोकहक्क फाउंडेशनच्या वतीने आम्ही पुरस्कार देतो आहोत अशोकरावांच्या नावाने, जी परंपरा आम्ही 2 वर्षापूर्वी सुरू केली आणि यापूर्वी लोकसत्ताचे प्रतिनिधी मोहिनाजी लहाडे आणि कार्यकर्ते यांना पुरस्कार दिले, तर यावर्षी आम्ही तुमचा विचार करतो आहे. खरं तर मला जरा पुरस्कार घेताना थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण या सगळ्या औपचारिक फॉर्मॅलिटीज पूर्ण कराव्या लागतात, फेटा बांधावा लागतो, पुरस्कार द्यावा लागतो, भाषण करावं लागतं. त्यामुळे मी लहूजींना म्हटलं की माझा विचार करू नका, मी कार्यक्रमाला येतो, कार्यक्रमाला पहिल्या रांगेत बसून कार्यक्रम ऐकतो आणि अनेक लोक चांगले काम करतात, आपण त्यांना हा पुरस्कार देऊया. मी अशोकरावांचा मित्रच आहे, त्यांच्या परिवाराचा एक सदस्यच आहे, पण नाही म्हटले आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे. त्यामुळे माझा नाईलाज झाला, अशोकरावांच्या नावाला मी नाही म्हणू शकत नव्हतो, त्यामुळे हा पुरस्कार घेण्याचं मी ठरवलं. पाकिट त्यांनी माझ्या हातात सोपवलंय. ते म्हटले आम्ही पाकिट देतो पण लोकांसमोर देत नाही. त्या पाकिटामध्ये एक 11,000 रुपयाची अमाऊंट पण आहे, ती मोजून घ्या म्हटले. मी कानडे साहेबांचा आणि फाउंडेशनचे आणि त्या सगळ्या निवड समितीचे आभार व्यक्त करतो की तुम्ही माझा विचार केला. श्रीरामपूरमध्ये पत्रकार भवन झालंय आणि त्यात लहूजींचा वाटा फार मोठा आहे. इथे सगळे श्रीरामपूरचे पत्रकार मंडळी बसलेले आहेत आणि ते म्हटले, त्यांना विचारलं की काय स्टेज आहे, ते म्हणजे पत्रकार भवन पूर्ण झालंय आणि ते पत्रकारांच्या हाती सोपवलं सुद्धा. बरोबर, आमचं नगरचं पत्रकार भवन व्हायचं राहिलं. आता कुणीतरी इच्छा व्यक्त केली की मुत्ता साहेब बोलले की अशोकरावांसारखे पत्रकार घडण्याची गरज आहे, पण हे पत्रकार समाजात सुद्धा घडत असतात. आमचं अहमदनगरचं पत्रकार भवन अद्यापर्यंत अपूर्ण आहे आणि आमच्याकडे सुभाषजी गुंदे ज्याचे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत ते त्यासाठी झटत आहेत. आता तेही जर अखेरच्या स्टेजला आहे आणि लवकरच ते खुलं होईल आणि तिथं तुम्हाला सुद्धा श्रीरामपूरच्या पत्रकारांना सुद्धा तिथं येता येईल, तिथे पत्रकार परिषदा घेता येतील आणि त्या जिल्ह्याच्या मुख्यालयी तुम्हाला एक निवारा निर्माण होतो आहे. त्यामुळे आजच्या या समारंभाची संधी साधत मला जी काही पुरस्काराची रक्कम मिळालेली आहे ती मी अहमदनगरच्या पत्रकार भवनसाठी या ठिकाणी सुपूर्द करतोय. जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विठ्ठलराव लांडगे इथे आहेत, मी त्यांना विनंती करतो की ही रक्कम त्यांनी स्वीकारावी आणि ती पत्रकार भवनसाठी.
राज्याचा, देशाचा आणि जागतिक स्तरावरचा विचार सुद्धा करू शकतो हे अशोकरावांनी दाखवून दिले. खरं तर मी जेव्हा पत्रकारितेमध्ये आलो म्हणजे 2002 ला मी पासआउट झालो आणि माझ्याही डोक्यात असं फॅड होतं की आपण इलेक्ट्रॉनिक मीडियात गेलं पाहिजे, कारण ते बूम घेऊन लोकांच्या मुलाखती घेणं ते एक आकर्षण असतं. आपण टीव्हीवरती दिसतो, टेलिव्हिजनवरती दिसतो, मलाही ते आकर्षण वाटायचं. पण डोळे सर मला असं म्हणले की तुला जर पत्रकार म्हणून घडायचं असेल तर तू लगेच इलेक्ट्रॉनिक मीडियात जाऊ नको, तू प्रिंट मीडियामध्ये उमेदवारी कर, तिथे टेबलवरती काम कर, रिपोर्टिंग कर, त्यातनं तुला तो अनुभव येईल. आणि आज मला असं वाटतंय हे करताना की मी त्यातनं किती समृद्ध होत गेलो. दुसरी एक गोष्ट अशी की जो जो पत्रकार होतो त्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आमच्या, आता तुम्ही कुठल्याही आपल्या जर्नलिझम करणाऱ्या मुलांना विचारा की तुला काय करायचं, तो म्हणजे मला मुंबईत जाऊन पत्रकारिता करायची, मला दिल्लीत जाऊन पत्रकारिता करायची. आणि पत्रकारांचं ते स्वप्न असतं की मला मंत्रालय कव्हर करायचंय, मला पार्लमेंटचं रिपोर्टिंग करायचंय किंवा मला आंतरराष्ट्रीय पातळीवर जायचंय batmya कव्हर करण्यासाठी, असं अनेक पत्रकारांचं स्वप्न असतं, जे माझंही स्वप्न होतं. पण जेव्हा मी पत्रकारिता करत गेलो तेव्हा मला असं कळलं की मुंबईमध्ये करता तीच म्हणजे पत्रकारिता नव्हे, दिल्लीमध्ये जाऊनच तुम्हाला पत्रकारिता करता येते असं नाही. तुम्ही कुठल्याही खुर्द बुद्रुक गावामधून चांगली पत्रकारिता करू शकता आणि तुमचा प्रश्न हा थेट संसदेपर्यंत सुद्धा पोहोचू शकता. ते काम अशोकरावांनी केलं. अशोकराव श्रीरामपूरमध्येच राहिले. मला असं वाटतं त्यांना अनेकदा ऑफर होत्या लोकसत्ता ऑफिसच्या की या नगरला, या नगरला प्रमुख पद घ्या आणि हा जिल्हा सांभाळा, हे एडिशन सांभाळा, पण नाही, अशोकराव म्हणे मी माझ्या गावात राहणार. मला त्यांच्या एक मित्राने सतीश कुलकर्णी किस्सा सांगितला, म्हणजे अशोकराव जेव्हा वसंतराव देशमुखांना पहिल्यांदा भेटले तेव्हा त्यांची अशोकराव ज्याला कोणाला भेटायची त्यांची वैचारिक चर्चा होती. मला असं वाटतं की मी पत्रकारिता सुद्धा या विषयातनं काही वेगळी समजत नाही, कारण पत्रकारिता सुद्धा हेच काम करते आहे किंवा हेच काम त्यांनी करायला पाहिजे. आता मी सकाळी प्रवास करत होतो आणि समीर दानी माझे मित्र माझ्यासोबत होते, ते म्हणे सुधीर भाऊ कालचा जो अपघात आहे जळगावचा रेल्वेचा अपघात हा फक्त अफवेमुळे झाला. म्हणजे अफवा पसरली की आग लागली म्हणून लोकांनी उड्या मारल्या, लोकांनी ट्रॅकवरती उड्या मारल्या आणि रेल्वेने त्यांना चिरडलं. आपल्याकडेही अफवांचं साम्राज्य आहे. आमच्या सोशल मीडियामध्ये एक अफवा पसरली की गावामध्ये मुलं चोरी करणारी टोळी आली आणि त्यातनं लोकांवरती हल्ले केले गेले, लोकांचा जीव घेतला गेला. सोशल मीडियावरती अफवा पसरली की अमुक घरातील माणसाने गोमांस खाल्लेला आहे, झुंडीने काही बघितलं नाही, त्याच्या पोटामध्ये कोणतं अन्न आहे, त्याच्या पोटात काय भूक आहे ते झुंडीने बघितलं नाही, झुंड त्याच्यावरती हल्ला करायला गेली, त्याला चिरडून मारलं.
लक्षात ठेवा, अफवा काय करू शकतात. आपल्या देशामध्ये अशा अनेक अफवा पसरलेल्या आहेत. अमुक धर्म खतरे में आहे, तमुक धर्म आपल्यावर अतिरेक करतो आहे, अमुक माणूस आपल्यावरती अतिरेक करतो आहे, अमुक माणसाने हेच म्हटलं पाहिजे, तमुक माणसाने तेच खाल्लं पाहिजे, तमुक माणूस तोच खातो आहे. हे सगळं अफवांचं साम्राज्य हे आपल्या अवतीभोवती पसरलेलं आहे. ह्या साम्राज्याचा आपण कसा मुकाबला करणार? आम्ही पत्रकार म्हणून आणि भारतीय देशातील नागरिक म्हणून हे आजच्या पिढीसमोरील सगळ्यात मोठं आव्हान आहे. मला असं वाटतं की आपला Maharahashtra हा इतका दुबळा नाही. आज खरं आपली टॅगलाईन आहे, लक्षात ठेवा, मी एक पत्रकार म्हणून बोलतो आहे आणि मला जे काही फ्रीडम ऑफ स्पीच मिळालेला आहे त्याचा आपण सर्वांनी उपयोग घेतला पाहिजे. खरं तर आता मोठा साहेब बोलले आणि आधी ताईंनी जो उल्लेख केला किंवा निर्मळ सरांनी जो उल्लेख केला, अशोकराव म्हणजे खरंच एक खजिना होता आणि अशोकरावमध्ये एक लिडरशिप होती. ते फक्त पत्रकार नव्हते. माझे गुरु आहे जयदेव डोळे, त्यांनी पुस्तक लिहिले पत्रकारितेवरती आणि ते असं मानतात की पत्रकार हा सुद्धा एक समाजाचा नेताच असतो, पत्रकार सुद्धा लिडरशिप करत असतो. जसं आमदार मतदारसंघाचे प्रश्न लोकांमध्ये जाऊन समजावून घेतात, विधान भवनामध्ये ते प्रश्न मांडतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी सरकारकडून निधी मिळवतात, तसंच पत्रकार सुद्धा या समाजाला अडचणी काय आहेत त्या शोधतात. पत्रकारची बातमी देतात, त्यामध्ये तुम्हाला माहिती देणं, तुम्हाला इन्फॉर्मेशन देणं ही तर गोष्ट आहेच आहे, पण त्या प्रश्नांची तड लावणं ही सुद्धा पत्रकारांची भूमिका असते. आणि म्हणून पत्रकार हा सुद्धा एक लीडर असतो त्या गावचा, त्या तालुक्याचा, त्या जिल्ह्याचा, त्या राज्याचा, त्या देशाचा. म्हणून पत्रकारांची भूमिका फार महत्वाची आहे. असं काम अशोकरावांनी केलं. अशोकराव हे श्रीरामपूरमधनं पत्रकारिता करायचे. म्हणजे मी जेव्हा जर्नलिझम करत होतो aaurangabad विद्यापीठामध्ये आणि नंतर पुणे विद्यापीठामध्ये सुद्धा, तेव्हा आमचे प्राध्यापक मंडळी आम्हाला नेहमी एक किस्सा सांगायचे की shrirampur हे असं प्लेस आहे की जिथे सर्वाधिक दैनिक, साप्ताहिक, पाक्षिक ही रजिस्टर आहे. म्हणजे त्या काळी इतकी संख्या होती, आजही ती असती. अशा shrirampur सारख्या ठिकाणावरून अशोकराव तुपे पत्रकारिता करायचे आणि ज्यांची दखल Maharahashtra घ्यायचा.
कारण राजकीय लेखन आणि इतिहास लिहिण्याची परंपरा त्याच्यानंतर चौथ्या पिढीमध्ये म्हणजे राजारामाच्या काळात सुरू झाली. तोपर्यंत लिहिलंच जात नव्हतं. महात्मा फुल्यांनी तर आयुष्यभर लिहिलं. काय नाही लिहिलं फुल्यांनी? कठोर धर्मचिकित्सा केली, त्याच्याबद्दल लिहिलं, शिक्षणाबद्दल लिहिलं, शेतीबद्दल लिहिलं, स्त्रियांच्या प्रश्नाबद्दल लिहिलं. मला वाटतं हे समाजाचं वैचारिक भरण पोषणच होतं. विचाराला विरोध होतो, त्याच्यासाठी खूप काही त्याग करावा लागतो, सोसावं लागतं. हे अगदी ज्ञानदेवापासून तर तुकोबापर्यंत सर्वांच्या वाट्याला आलं.
आणि या महापुरुषांचं एक मोठेपण आहे, या महापुरुषांचं भरण पोषण याच मातीमधल्या संतांनी केलं. हे काय आभाळातून नाही आलं हो, त्यांच्या अभ्यासातून आलं. त्यांना फक्त ती संधी मिळाली. म्हणून मी लंके साहेबांना म्हटलं होतं की आपण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. काल shirdi मध्ये मला खरं तर या विषयावर बोलत असताना काही गोष्टी स्पष्ट कराव्या लागल्या. त्यांनी आज एका शासनाच्या टॅगलाईन बद्दल बोललो, मी टीका नाही करत किंवा बाजू पण घेत नाही, परंतु काही गोष्टी ज्या वस्तुस्थिती आहे ती सांगतो. आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा भाजप सोबत गेला, आम्ही प्रतिगामी झालो. अहो इतके प्रतिगामी झालो, सतत पुरोगामित्वाला मतं देणाऱ्या माणसांनी काल मला मतं नाही दिली हो. काय गंमत आहे की नाही? हे गंमत आहे ना, किती सुंदर गंमत आहे. म्हणजे राग नाही, परंतु आम्ही त्यांना हे पटवून द्यायला कमी पडलो की खरंच असं होतं का? मी काल shirdi मध्येच पहिल्यांदा बोललो की दोन विरुद्ध विचारधारेची माणसं एकत्र येऊन देशहितासाठी एका मंत्रिमंडळामध्ये काम करत नव्हते का? मी काय बोललोय? आणि मी सप्रमाण सांगितलं की पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये, या देशाचं पहिलं मंत्रिमंडळ, त्याच्यामध्ये हिंदू महासभेचे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी मंत्री होते. आणि कोणत्या खात्याचे? काश्मीरच्या प्रश्नाचा मंत्री. कशाचा? बघा बरं का, किती विचार आहे. मी कालच हे बोललो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला जळतं घर म्हटलं, सतत काँग्रेसवर टीका केली, ते त्यावेळेस शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष होतं, हा त्यांचा अधिकृत पक्ष. परंतु बाबासाहेब नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये कायदा मंत्री होते. राजकारणात निवृत्ती नसते आणि ती घेऊ नये म्हणजे जो राजकारणात राहिला तो लोकात राहतो, लोकाशिवाय तो वेडा होईल. जसा पाण्याशिवाय मासा आहे ना, तशी अवस्था ही सारी. म्हणून आपल्या आनंदासाठी का होईना हे लोकांमध्ये राहायला हवं. लोकांसाठी म्हणून नाही सारं लागते काय, आपल्यासाठी राहिलं पाहिजे. एक अभ्यासक म्हणून, एक लेखक म्हणून मला सतत असं वाटत आलेलं आहे की जोपर्यंत इथल्या सर्वसामान्य माणसाचं वैचारिक भरण पोषण होणार नाही तोपर्यंत ही जी विकास नावाची गोष्ट आहे ती सस्टेनेबल आणि उपकारक अशी होणार नाही. त्यामुळे सतत वैचारिकदृष्ट्या भरण पोषण केलं पाहिजे. हे भरण पोषण आपल्या पूर्वाश्रमीच्या समाजाची सेवा करणाऱ्या सुधारकांनी, नेत्यांनी केलं, हा आपला इतिहास आहे. शरद पवारांच्या पुरोगामी लोकशाही आघाडीच्या म्हणजे पुलोदच्या प्रयोगामध्ये तत्कालीन जनसंघाचे उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री होते, त्या जनसंघाचे हाशू आडवाणी होते, परंतु त्यामुळे काही शरद पवारांच्या पुरोगामित्वाला धक्का बसला नाही. हे आज का घडतंय? हे आज का घडतंय? जेव्हा दादांनी मला सांगितलं की आपण जेव्हा एनडीए मध्ये सहभागी झालो तेव्हा आम्ही स्पष्टपणे दिल्लीच्या नेत्यांना सांगितलं आम्ही येतोय, परंतु आमचा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आम्ही सोडणार नाही. ते म्हणाले नका सोडू, उलट ते असू दे, आम्ही काय त्यांचे शत्रू आहोत का? काय? हा? नाही, तो भाग आपण त्याचं जे काही हे करतो ना, आपण गंभीर नसतो. हल्ली आम्ही फार उथळपणे साऱ्या गोष्टीचं अन्वेषण करतो. म्हणून ते भरण पोषण, मी जो शब्द वापरला ना, मी आज मुद्दाम तुम्हाला माझी 5-5 पुस्तकं देतोय, मी लिहिलेली, आणि ती का देतोय? ती सारी पुस्तकं समाजाविषयी, साहित्याविषयी आणि ग्राम विकासाविषयी चिंतन करणारे आहे. कवितेची पुस्तकं नाही आहेत का? तुम्हाला पूर्वी माझ्या कवितांची पुस्तकं आज मुद्दाम ती देतो, जरा वाचा. हे असणं नसणं हे लय सोपं, परंतु राजकारण इतकं उथळपणे नाही समजून घेता येत, आधी गंभीरपणे समजून घ्यावं लागतं. मित्रांनो, हे मुक्तपणे जे बोलणं आहे मला सर्वात धोका याचा वाटतो आहे की आज तुम्ही धर्म शब्द जरी उच्चारला तरी तुम्हाला कोणी माझ्यावर हल्ला करेल की काय अशी भीती वाटते. हे सर्वात डेंजर आहे.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.